संतवाडी या गावामध्ये आज ऐतिहासिक उद्घाटन होणार आहेत. ऐतिहासिक उद्घाटन यासाठी संतवाडी या गावची लोकसंख्या पंधराशे ते सतराशे असून या गावामध्ये आज प्राथमिक आरोग्य केंद्र आळे अंतर्गत उपकेंद्र हे संतवाडी या गावामध्ये उभे राहत आहे आणि हे उपकेंद्र आशाताई बुचके, भाजपच्या नेत्या व जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके यांच्या प्रयत्नातून उभे राहत असून याचे उद्घाटन आज आशाताई बुचके यांच्या हातून होणार आहे. आपल्यासोबत संतवाडी गावच्या उपकेंद्राचे वैद्यकीय अधिकारी आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत या उपकेंद्राद्वारे नागरिकांना कोणकोणत्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. अ, सर, आज संतवाडी या गावामध्ये उपकेंद्राचे आज उद्घाटन होणार आहे. या उप उपकेंद्राचे तुम्ही वैद्यकीय अधिकारी आहात. नागरिकांना कोणकोणत्या सुविधा उपलब्ध होणार आहेत?
या अंतर्गत आपण एन सी डीमधले जे पेशंट आहेत सगळे, जे ज्यांना हायपर टेन्शन आहे, बी पी आहे, त्यांचा आपण इथे चेकअप करून त्यांना गोळ्या देणार आहेत. तर ते त्यानुसार ए एन सीचे पण चेकअप होणार आहेत. जे गरोदर महिला आहेत त्यांचे इथे चेकअप होऊन जे हाय रिस्क महिला आहेत त्यांना इथून आपण रेफरल शीट पण देणार आहेत. त्यासाठी आपल्याकडे ॲम्ब्युलन्स पण उपल उपलब्ध आहे. त्यानुसार जे हाय रिस्कचे पेशंट आहेत, ज्यांना ऑपरेशन करायचं असेल, काय करायचं असेल, तर आमच्या इथले जे सामुदायिक आरोग्य अधिकारी आहेत तिथले, तर ते इथून रेफर शीट देऊन त्यांना हायर हायर सेंटरवर पाठवण्यात येणार आहे त्यांना. तसेच इथे सामुदायिक आरोग्य अधिकारी असणार आहेत, त्यामुळे रुग्णाची चांगल्या प्रकारे काळजी घेण्यात येईल.
प्राथमिक आरोग्य केंद्रासोबतच एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्र संतवाडी याचे देखील आज इथे उद्घाटन होणार आहे. आपण पाहू शकतो की शिक्षणासाठी येणाऱ्या मुलांच्या स्वागतासाठी ही अंगणवाडी सज्ज झालेली आहे. खेळासोबतच अभ्यासाचे देखील ज्ञान मुलांना मिळावे यासाठी विविध प्रकारची खेळणी इथं उपलब्ध आहेत. म- अंगणवाडीच्या भिंती जर आपण बघितल्या तर मुलांना आकर्षण व्हावे यासाठी तसेच शालेय साहित्य असेल, सुविधा सुविचार असेल, आठवड्याचे वार असतील, फळं फुलं या सगळ्यांची माहिती मिळावी यासाठी, मुलांचे एक आकर्षण वाढावे यासाठी त्यांनी भिंतींवरती चित्रलेखन देखील केलेले आहे. तसेच मुलांना आधुनिक ज्ञान देखील मिळावे यासाठी टी व्हीच्या माध्यमातून त्यांना ज्ञान देखील इथे दिले जाणार आहे.
घ्या शरदराव. नारळ. नाही, फोडा फोडा फोडा. गणपती बाप्पा. ठेवा तिथे बाजूला, म्हणजे पाहिजे.
समोर पाहिजे.
या.
समोर पहा.
बोर्डाचं आहे.
ना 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 बोर्डाकडे
अहो, सुविधा आहेत का नाही तर कोण किती बेड आहे, काय आहे,
सांगा, काय काय इथे प्रोव्हाइड आहे आणि आपण काय अजून देणं बाकी आहे.
इथं आपलं एक उपकेंद्र आहे. उपकेंद्र लेवलला आपल्याला डिलिव्हरी असते किंवा ओपीडी असेल.
किती रुपये खर्चातून बांधलंय?
नाही, गव्हर्नमेंटचे, शासकीय क्षेत्रात.
शासनाचं त्याला खर्च रक्कम बिक्कम नाही का?
अरे पण आणलंय कोणी ते सांगा.
पासष्ट लाख रुपयाला निधी आला होता. अशा बुचकेंनी हे काम आणलं आपण, त्यातून आपण योजना आपण काम केलेलं आहे शासनाने.
किती लोकांचा स्टाफ आहे, किती बेड असणार आहे?
इथं समुदाय आरोग्य अधिकारी असतात, एम पी डब्ल्यू असतो, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका आणि पार्ट टाईम एवढा स्टाफ इथं असतो. इथं ओ पी डी बेस असतो. म्हणजे महिला जर क- या असं हिमोग्लोबिन असं, एन सी डी आपल्या असं, डायबिटीज, बी पी, शुगर ह्या गोष्टी इथं होतात सगळ्या.
समजा एखाद्याला सर्प चावला, एखाद्याला विंचू
सगळ्यांनी समजून घ्या, त्याच्यात कमी
सर्प
चावला,
दिसलं की
चावला तर काय होतं,
कुत्रं
मला लगेच
इथं
चावला,
सांगायचं.
सर्प वगैरे चावला ना, इथं आपण रेफर करतो पी एस सीला, पी एस सी लेवलला.
इथं नेमकं काय काय आहे?
नाही नाही, ऐका, पहिली ट्रीटमेंट सांगा.
इथं फक्त ओ पी डी, इथं फक्त ओ पी डी बेसवर ट्रीटमेंट होती आणि डिलिव्हरी होतं, बाकी काही नाही. डिलिव्हरी होतं, डिलिव्हरी होतं.
स्टाफ किती आहे? स्टाफ किती आहे?
इथं स्टाफ समुदाय आरोग्य अधिकारी, आता आरोग्य सेवक पद रिक्त आहे, समुदाय आरोग्य अधिकारी रिक्तच पद आहे. इथं फक्त ए एन एमचं पद आता भरलेलं आहे सध्या.
कोण आहे?
हे पण आता एक मी सांगते की आता या ठिकाणी एकशे पंचावन्न जी एन एम भरतोय आपण. आज लास्ट डे आहे फॉर्म भरायचा आणि कालच्या लास्ट डे काल होता आणि त्याचबरोबर आपण बावीस जागा ए एन एमच्या भरतोय, त्याच्यामध्ये कास्ट वाईज पण आहेत, त्यामुळे त्या जागा तातडीने भरल्या जाणार आहेत आणि त्याच्यातून आपल्याला ही लोक प्राप्त होणार आहेत, कमी असतील ते. पण आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही. पूर्वी आम्ही एमओ देत असताना तो एमबीबीएस असेल तर त्याच्यासोबत जोडीला दुसरा एमओ देत असताना पीएससीला, उपकेंद्राला नाही पीएससीला, तर त्या ठिकाणी बीएमएस सुद्धा आम्ही पंधरा वर्षापूर्वी सोळा वर्षापूर्वी सुरू केलं होतं. पण आता टोटली एमबीबीएस आम्हाला मिळत आहे, त्याच्यामुळे बीएमएसचा आम्हाला गरज पडत नाही. स्टाफ जो कमी आहे तो वाढवण्यासाठी इथे सुद्धा पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न राहील. विखुरलेल्या वस्ती आहेत आणि ह्या गावची इच्छा होती, या गावच्या सरपंचांची इच्छा होती की या ठिकाणी आम्हाला उपकेंद्र सुसज्ज मिळावं आणि तिथं सुविधा उपलब्ध व्हाव्या. या सुविधांमध्ये जर काही कमी पडलं तर असणारा जो जो सरपंच असेल, जो इथे असणाऱ्या आपल्या कमिटीचे मेंबर आहेत, जी आपली ऋण कल्याण समिती आहे त्याचे मेंबर आहेत, त्यांनी जर मीटिंगमध्ये सांगितलं की आम्हाला ह्या या औषधं प्राप्त होत नाही किंवा या ठिकाणी सर्पदंश जसं आता आज शेतकऱ्यांनी सांगितलं तर ते उपलब्ध नाही आहे, तर त्या सगळ्या गोष्टी देण्याची जबाबदारी जिल्हा परिषदेची आहे आणि जिल्हा परिषदेत ते पुरी केली पाहिजे. डायबेटीस बीपीच्या गोळ्या सुद्धा लोकांना मिळाल्या पाहिजेत. महिला स्वतःकडे काळजी घेत नाही, स्वतःची काळजी घेत नाही, पण घरामध्ये धीराची, मुलाची, नवऱ्याची सगळ्यांची काळजी घेतात, पण त्या दहा रुपयाच्या वीस रुपयाच्या गोळ्या सुद्धा स्वतःसाठी खरेदी करत नाही. त्यामुळे आम्ही हे सोळा वर्षापूर्वी सुरू केल्या गोळ्या, पण त्या ठराविक ओरडणाऱ्या सदस्यांच्या इथे जात होत्या, पण आता त्या गोळ्या सगळीकडे प्राप्त व्हाव्या याच्यासाठी आमचा अट्टासाठी ते दिलं जातं आणि ते लोक ह्या ठिकाणी येऊन आपल्या असणाऱ्या सीएचओ असेल, या ठिकाणी असणारा एम जो कोणी आपण आता कोणता डॉक्टर दिलाय,
समुदाय
पुढे ते इकडे
नाही
ते कुठे आहेत?
पुढे या, पुढे या. सीओचो
त्याच्या चार्ज आहे,
पण आता तुमच्याकडे चार्ज आहे ना, सीओचो आम्ही तुम्हाला देतो, पण इथे दिल्यानंतर इथे तुमच्याकडे आताची जबाबदारी आहे, तुम्ही ती प्रामाणिकपणे पाळायची.
चार्ज आहे.
काही कमी असेल तर सांगायचं. आणि आता जे आम्ही फर्निचर तुम्हाला दिलंय ते आम्ही दिलंय स्वतः, बरोबर आहे की नाही? तर आता याच्यामध्ये सुद्धा काही भर असेल, काही हवं असेल, इन्स्ट्रुमेंटमध्ये कमतरता असेल, ती सुद्धा आम्हाला तुम्ही सांगा, मागणी करायची. हा, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कळावं.
आता हे प्रत्यक्षात सुरू कधी होणार? का सुरू झालंय?
वाणी साहेब, अहो कार्यक्रम लोक सकाळी अकरा वाजे तिथं बोलायचं ना आपल्याला, तिथं
सुरू झाले.
नाही नाही, इथे हॉस्पिटलमध्ये आले म्हणून आणि घ्यायचं सगळ्यावर
भाषण चर्चा झालं. हा, ते लिस्ट करा ते. टाक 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 थोडं
नारळ सगळ्यावर
थोडं थोडं चालेल. हम्म. बस बस बस. थांब, हाय ताट हाय. हो माऊली, माऊली नारळ फोडा चला.
नारळ नारळ हॅलो हॅलो
नारळ फोडा चला. नारळ फोडू द्या ना. नारळ फोडा दोन मिनिट. ताई कैची घ्या, ताई ही कैची घ्या. नारळ फोडू द्या पाहिजे. चला थांबा, नारळ फोडू. ओके. नारळ उचल.
ते उचलत तुम्ही कोठाड्या इकडे आणली पाहिजे होती आज कार्यक्रम आहे. नाही, सरपंचाची जबाबदारी आहे, कोठाडा नाहीये.
नाही, कोठ आहे आणायचं ताई, पण ते आता
ते मुळात म्हणजे जो आहार त्यांना देणार आहोत तो आहार त्यांना व्यवस्थित मिळाला पाहिजे, ही काळजी आपण घेतली पाहिजे. आणि दिवा लावा,
अगरबत्ती
या दिवा लावून घ्या.
हे समय लावा,
यालाच लावा ना हो दादा.
ते जाईन विझून.
मेणबत्तीच कॅन्डल पेटवा दिव्यानी आणि मग कॅन्डलनी लावा.
नाही नाही, ते तेच पेटव डायरेक्ट.
ये प्रियांका ये कुठे आहेत
प्रियंका ये.
सरपंच? हा झालं, घ्या पटकन.
हा हा
या सरपंच.
या ना येवनाथ भाऊ या.
माऊली, माऊली या पटापट.
झालं झालं.
बाहुलीकडे दे. अजून कोण राहिलं बघा तुमचं ते लेडीज मध्ये.
आपण सगळी जण या.
हात लावा.
या इकडे दीपाली ताई या.
या.
या दीपाली ताई.
पास हो, पास हो इकडं.
ताई यायला.
आहे आहे आहे, मी आहे. तुम्ही या, दिसला पाहिजे. ओके.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.